बघा मित्रांनो, सोयाबीन कशी आहे, पुरी पिवळी पडली आहे. पूर्ण कलरच बदलून गेलेला आहे सोयाबीनचा. या वातावरण लवकर सोयाबीन काढायला येणार आहे. शेंगा भरपूर लागला. ही बघा कांद्याची शेती आमची वाली. बघा कसे कांदे आहे, पेरलेले कांदे आहे मित्रांनो. कांदा पण चांगला झालेला आहे. साईज बघा कांद्याची कसं आहे, लाल सर एकदम भारी. तर वातावरणामुळे पातळ झालेला आहे. कांद्याचा कलर बघून घ्या कसा आहे कांदा मित्रांनो. तुम्ही सांगा कमेंटमध्ये, लाईक करा, सबस्क्राईब करा मला. कमेंटमध्ये सांगा की कांदा कसा आहे. पहिल्यांदा पेरलेला कांदा आहे हा मित्रांनो.